आज दाजी साहेबांना, त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे आणि मला खरं म्हणजे त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं व्यक्तित्व हे दोन्हीही मी जवळून बघू शकलो आणि खऱ्या अर्थानं एकीकडे संपूर्ण व्यवस्थेची माहिती, चांगलं ज्ञान असताना देखील अतिशय विनम्र स्वभाव हे दाजी साहेबांचं वैशिष्ट्य होतं. सर्वांशी अतिशय विनयशीलतेने ते वागायचे आणि कितीही अटीतटीची परिस्थिती आली, विधानमंडळात किती संघर्षाची वेळ आली, तरीही शांतपणे त्या ठिकाणी तो मुद्दा हाताळण्याचं कसब हे त्यांच्याकडे होतं. आम्ही विरोधी पक्षात काम करायचो, त्यामुळे साहजिक सत्तारूढ पक्षावर तुटून पडण्याचं काम आम्ही करायचो. पण जेव्हा दाजींचा विषय असायचा त्यावेळी अशा सगळ्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्यायचं आणि समर्पक उत्तर द्यायचं. अनेक वेळा असं होतं की विरोधकांना उत्तर देण्याच्या ऐवजी कधी कधी मंत्री त्यांना अपमानित कसं करता येईल किंवा त्यांना खाली कसं दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण दाजी अशा प्रकारच्या मंत्र्यांपैकी होते की ते शांतपणे मुद्दा समजून आणि समोरच्याचंही समाधान होईल अशा प्रकारचं उत्तर द्यायचे. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये त्यांचं जे कार्य होतं, त्यांची जी भाषणं होती, त्यांची उत्तर देण्याची शैली होती किंवा त्यांच्याकडे काम करून घेण्याकरता जर कोणी गेला तर त्यालाही जी वागणूक त्यांच्याकडनं मिळायची ती अतिशय सौजन्याची असायची.